नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीच्या घरात निकी तांबोळी, अरबाज पटेल, जान्हवी यांना भिडणाऱ्या आर्याबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आर्या रॅपर आहे हे आपण सर्वांनाच माहीत आहे. आर्या जाधवचा जन्म महाराष्ट्राच्या अमरावतीमध्ये झाला. 20 डिसेंबर 2001ला मध्यमवर्गीय कुटुंबात झाला. तिने आठवीपासूनच कविता लिहायला सुरुवात केली, पण कधी रॅप सॉन्ग लिहिला नव्हता. रॅप सॉन्ग तिला आवडायचे. 2018ला तिचा अपघात घडला, ज्यानं तिचं आयुष्यच पालटून गेलं. 2018ला एका अपघातात आर्या जबर जखमी झाली. ती तिचे हातपायही हलवू शकत नव्हती. मनातील उदासीनता बाहेर काढण्यासाठी तिने लिहायला सुरुवात केली. आर्याने आयुष्यातील पहिलं रॅप सॉन्ग लिहिलं, पण त्या रॅप सॉन्गला नातलग आणि समाजातून तिला काहीच प्रतिसाद मिळाला नाही. आर्याच्या घरच्यांनी मात्र तिला पूर्ण पाठिंबा दिला. नऊवारी साडी घालून ती रॅप सॉन्ग करू लागली व छोटे मोठे शोज व इव्हेंट्स करू लागली. 2022मध्ये तिने MTVच्या हसल 2.0मध्ये सहभागी झाली. या शोमध्ये तिचं नऊवारी हे रॅप सॉन्ग खूप गाजले. MTVच्या शो नंतर आर्याचं आयुष्यच बदललं. त्यानंतर तिने बर्बादी का गाना प्यार बरकरार रखिए हे अल्बम केले. त्यानंतर ती झी युवाच्या एका शोमध्येही दिसली. आर्या सध्या सिंगल आहे. आर्या ही मराठीतले ज्येष्ठ पत्रकार आशिष जाधव यांची पुतणी आहे. लोकप्रिय झाल्यानंतर आर्याने बिग बॉस मराठी या शोमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. बिनधास्त आणि बोल्ड स्वभावामुळे आर्याला बिग बॉसच्या घरातले आर्याला पसंतीची पावती मिळते. तर मंडळी, तुम्हाला आर्या कशी वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.